इतिहासाचे काही प्रसंग, काही घटना अनेकदा चर्चेचा विषय ठरतात. प्रसंग या घटनांवरून अनेकदा वादही होतात. सध्या इतिहासातील अशाच एका घटनेवरून चर्चांना उधाण आलं आणि ती ऐतिहासिक घटना म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत जागतिक कीर्तीचे छत्रपती शिवाजी महाराज यांनी औरंगजेबाच्या जेव्हा औरंगजेबानं त्यांना आग्र्यामध्ये कैदेत ठेवलं होतं त्यानंतर त्यांनी कशा प्रकारे अगदी बुद्धिचातुर्याचा कस लावत स्वतःची स्वतःच्या सहकाऱ्यांची सुटका घडवून आणली याचे धडे आपण लहानपणापासून अभ्यासले. पण अभिनेते राहुल सोलापूरकरांचं वेगळं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की असं काही पेटारे जाणं वगैरे असं काही नाही आहे, लाच दिली आणि निसटून गेले. आणि लाच कुणाला दिली? औरंगजेबाच्या वकिलाला आणि त्याच्या पत्नीला देखील. आणि असा हा दावा ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकरांनी केलाय आणि त्यामुळे आता ते सगळ्या शिवप्रेमींच्या रडारावर आलेत.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा किती वेळा अपमान करणार असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेलं वादग्रस्त वक्तव्य, शिवरायांच्या शिस्तीचं मोठेपण कळावं म्हणून हिरकणीची कथा रचली गेली. आग्र्याहून सुटका करून घेण्यासाठी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांना लाच दिली होती, असे अकलेचे तारे राहुल सोलापूरकर यांनी तोडलेत. राहुल सोलापूरकर म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण कळावं म्हणून हिरकणीची कथा रचली गेली. गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे वगैरे सांगत हिरकणी घडलेलीच नाही कधी, असा इतिहासच नाही, पण लिहिलं गेलं. महाराज आग्र्यावरनं सुटले ते मिठाईचे पेटारे वगैरे घेऊन काही नव्हते, चक्क लाच देऊन आले आहेत महाराज. त्यासाठी किती हुंड्या सोडवल्या याचे पुरावे आहेत. औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिली गेली आहे. मोहसिन खान आणि मोईन खान नाव आहे त्याचं. अधिकृत परवाने घेऊन सगळे बाहेर पडलेत. राहुल सोलापूरकरांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. इतिहासाचं विकृतीकरण करणाऱ्याला जोड्यानं मारायला हवं असं विधान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. तर आमदार अमोल मिटकरींनी टकलू हैवानची उपमा दिली आहे.
ह्याची टिंगलटवाळी करत औरंगजेबाच्या बायकोला लाच दिली असं म्हणण्याचा नालायक करतो तो राहुल. कोण आहे तो सोलापूरकर? अशा माणसांना खरं तर चौकात फटके द्यायला पाहिजे. हे शिवाजी महाराजांच्या इतिहासाची माहीत नाही, काय नाही काय नाही. म्हणा हिरकणीचा कडा कुठे आहे, कधी आहे, कोण होती हिरकणी? अरे काय चालवलंय?
अकलेचे तारे तोडण्याची हिंमत सोलापूरकर नावाच्या एका विकृताची झाली कशी? महाराष्ट्र सरकारला, विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपल्याला विनंती आहे की या नराधमावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल होण्याकरता आपण निर्देश द्यावेत. अशा प्रकारे कोणी उपटसुंब उठतो आणि आपण टकलू हैवान कसे होतो ते सिद्ध करतो. म्हणजे एखाद्याच्या डोक्यावर केस नसले तर तो किती हैवान असू शकतो याचं उदाहरण राहुल सोलापूरकर आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या घटना आजही अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहेत आणि रोमांचित करणार आहेत. यापैकी एक घटना म्हणजे आग्र्याहून सुटका. हा प्रसंग इतिहासात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपण आजारी असल्याचं नाटक केलं. एकोणीस ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी बाहेर तैनात असलेल्या सैनिकांना संदेश पाठवला, आपण फार आजारी असून अंथरुणात पडून आहोत, आपल्या आरामात अडथळा आणू नये आणि कोणालाही आत पाठवू नये असं त्यांनी कळवलं. त्यांचे कपडे, मोत्याचा हार वगैरे घालून हिरोजी फर्जंद त्यांच्या जागेवर झोपले आणि सगळं शरीर पांघरुणानं झाकून घेतलं. हिरोजी फर्जंद यांनी फक्त एक हात बाहेर ठेवला होता. त्या हातात त्यांनी शिवाजी महाराजांचं सोन्याचं कडं घातलं होतं. शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र संभाजी महाराज फळांच्या पेटाऱ्यात बसून औरंगजेबाच्या तावडीतनं निसटले.
शिवाजी महाराज आग्र्यावरून जे निसटून आले औरंगजेबाच्या कैदीतून, त्याच्यामध्ये त्या संदर्भातली सगळी कागदपत्र इतिहासातली उपलब्ध आहेत. अखबारात स्वतः फारसी साहित्यखंड सहामध्ये इतिहास संशोधक गह खरेंनी छापलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यावेळीची सुटकेच्या बद्दल, सुटका झाली महाराजांची, सुटका करून घेतली महाराजांनी, त्यावेळेला काय काय नेमकं झालं त्याच्या काही नोंदी त्याच्यामध्ये आहेत. आणि या गोष्टीबद्दल लाच देऊन आले आणि असे आले तसे आले असं काहीतरी म्हणणं हे अत्यंत धादांत खोटं आणि चुकीचं आहे.
तब्बल एक हजार सैनिकांचा बंदोबस्त होता. एक हजार सैनिकांचा बंदोबस्त असताना त्यांना लाच दिली आणि सोडलं, आणि लाच सुद्धा कोणाला, औरंगजेबाच्या बायकोला. हे काही बुद्धीला पटत नाही. औरंगजेबाची बायको लाच घेईल हे सुद्धा बुद्धीला काही पटणार न पटणारं सगळं वक्तव्य. तर मला असं वाटतं की स्लिप ऑफ टंग आहे का बोलण्याच्या ओघात आलेलं असेल तर सोलापूरकरांनी ते स्पष्ट करावं, विधान मागं घ्यावं पुरावे नसताना, कारण बुद्धी महाराजांच्या बुद्धी चातुर्यावर आक्षेप आहे.
शिवकालीन हिरकणीची गोष्ट आजही तशीच्या तशी मनात खूप खोलवर घर करून बसली आहे. किल्ले रायगडावरील हिरकणीचा बुरुज आजही पराक्रमी आणि निर्भीड महिलांच्या कर्तृत्वाची साक्ष देतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण कळावं म्हणून हिरकणीची कथा रचली गेली असं बिनडोक विधान सुद्धा सोलापूरकरांनी केलंय.
आपल्या अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राचं नाही, अख्ख्या भारताचं दैवत असलेल्या शिवाजी महाराजांवर हे काजवे, ही कुत्री भुंकून काय साध्य करू शकता इच्छितात ते? आज शिवाजी महाराजांचा पदोपदी अपमान करून हे यातनं साध्य काय करायचं? आम्ही सांगतो ह्या सोलापूरला सोलापूरला पुण्यात जिथं घावल तिथं त्याचा टाळू आम्ही सडकणार, कारण हे ही विकृती आम्ही वाढून जाणार, आम्ही इथं ठेचणार.
कुठेतरी महाराष्ट्राला बदनाम करायचं आणि महाराष्ट्रात कुठेतरी जातीय तेढ किंवा दंगल घडवण्याचा प्रयत्न कोण करतंय का? परत ह्याच ठिकाणी दुसऱ्यांदा ही गोष्ट का घडली?
ह्या आधी हीच गोष्ट इथं या संस्थेत घडलेली आहे, तरी सरकारने याच्यात लक्ष घालावं.
तुमच्या माध्यमांमार्फत आमचा तर राहुल सोलापूरकरला इशारा आहे, पुण्यात चुकून मी कुठल्या गल्लीत हिंडू नको, रस्त्यावर तर लय लांब राहिलं, तुला दिसतं तिथं ठोकणार आम्ही. अशी विकृती आम्ही पुणेकर खपवून घेणार नाही, सबंध महाराष्ट्र असली विकृती खपवून घेणार नाही. जे उठसूट काही बोलतंय आणि महाराजांविषयी बोलणार अजिबात नाही. जिथं राहुल सोलापूरकर दिसत तिथं मराठा सेवक तेव्हा ठोकणार.
आपल्या पुण्यातील सिने अभिनेते सिने अभिनेते म्हणायचो का याला घाण माणसाला बोलला बाहेर की राहुल सोलापूरकर यांनी पुणे शहरातील त्यांचं घर सोडून या ठिकाणी बाहेर निघून जावे, नाहीतर या ठिकाणी राहुल सोलापूरकरांना आम्ही रस्त्यावर तुम्ही फिरू देणार नाही.
स्वराज्याची उभारणी करत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनात अनेक संकटं आली, पण बुद्धिचातुर्य, धैर्य, गनिमी कावा अशा विविध गुणांनी लढवलेल्या डावपेचांनी इतिहासात महत्त्वाचं स्थान मिळवलंय. शिवरायांच्या या शौर्याची इंग्रजांनी सुद्धा दखल घेतली आहे, पण आपल्या देशातल्या नेत्यांकडनं वारंवार शिवरायांचा अपमान होत आलाय. यात आता प्रेक्षकांच्या मनात कधीही घर न केलेल्या राहुल सोलापूरकरांसारख्या अभिनेत्याचीही भर पडली आहे. Bureau report, Pudhari news.